जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
दोंडाईचा शहर भाजपातर्फे वाढीव वीज बिल विरोधात जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मोर्चाचे नेतृत्व भाजपा प्रदेश उपाध्यक्ष तथा आमदार जयकुमार रावल, जिल्हाध्यक्ष नारायण पाटील, शहराध्यक्ष प्रवीण महाजन यांनी केले. आमदार जयकुमार रावल यांनी सांगितले की देशभरात लॉकडाऊनची घोषणा झाल्यानंतर वीज वितरण कंपनीने मीटर वाचन न करता ग्राहकांना अंदाजित बिले पाठवली. व्यापाऱ्यांची आस्थापने बंद होती तर अवाढव्य बिले पाठवली. भाजपाने यावर संपूर्ण महाराष्ट्रभर आवाज उठवल्यावर वीज बिल माफ करण्याचे आश्वासन दिले, परंतु पुन्हा दिलेल्या आश्वासनाचा विसर पडून ग्राहकांकडून सक्तीने वीज बिल वसुली करीत आहे. अशा जनतेचा विश्वासघात करून सत्तेवर आलेल्या सरकारला सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही, असा घणाघात केला. मुळात शंभर युनिटचे दर तीन रुपये असते. मंडळाने ग्राहकांना एकत्रित तीन महिन्याचे बिल एकत्रित करून तीनशे युनिटचे सात रुपये युनिटप्रमाणे बिले आकारली. यामुळे ग्राहकांना विनाकारण आर्थिक भुर्दंड बसत आहे. वीज मंडळाने ग्राहकांना माफक बिले लावून दिलासा दिला नाही तर मोठे जन आंदोलन उभारले जाईल, असे सांगितले. जिल्हाध्यक्ष नारायण पाटील, संघटन सरचिटणीस डी एस गिरासे यांनी मनोगत व्यक्त करून सरकारचा निषेध व्यक्त केला. याप्रसंगी वीज वितरणचे उपविभागीय कार्यालयासमोर वीज बिलांची होळी करण्यात आली असून तेथून पायी मोर्चा काढून अप्पर तहसीलदार सुधा महाजन यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुळातच धोकेधडीच्या पायावर उभं असलेलं आहे सरकार, ज्याची स्थापनाच गद्दारी आणि धोकेधडी करून केली. जसं हे धोकेधडी सरकार स्थापन झालं, जनतेच्या, महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेशी सातत्याने दगा फटका धोका देण्याचं काम हे बिगाडी सरकार करतंय. आपण बघितलं की प्रत्येक गोष्टीमध्ये यू टर्न घेणारं, स्थगित देणारं हे सरकार आहे. असंच त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये सांगितलं की सर्वसामान्य लोकांना आम्ही अडीचशे युनिटच्या वर फुकट देऊ. त्याच्यानंतर करोना आला आणि म्हणून या करोना काळामध्ये सर्वसामान्यांना कुठली कमाईचं साधन नाही आणि म्हणून वीज बिल आम्ही आकारणार नाही, त्याला माफ करू, अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं. परंतु आज त्या शब्दावरनं हे बिगाडी सरकार फिरलंय. सातत्याने जनतेशी धोका करत. वीज बिल हे जनतेचं, गरीब जनतेला कुठलाही व्यवसाय नाही, कुठलाही धंदा चालू नाही आणि कुठली सगळ्या या अडचणीमध्ये असताना कुठलाही इन्कमचा सोर्स नसताना त्यांच्याकडनं वीज बिल घेणं हे चुकीचं आहे. आणि म्हणून जे त्यांनी शब्द दिलाय की वीज बिल आम्ही माफ करू, तो शब्द त्यांनी पाळला पाहिजे आणि तो पाळण्यासाठी भारतीय जनता पार्टी या महाविकास आघाडी सरकारला भाग पाडू. जनतेशी धोकाधडी सहन करणार, शेतकऱ्यांना करोडो रुपयाचं पॅकेज देऊ, जनतेला हे देऊ ते देऊ, काय दिलं आणि देणार नाही, घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे देखील आमचं आम्ही निर्धार केला आहे. आणि म्हणून पहिले महात्मा गांधीजींच्या अहिंसाच्या आंदोलन मार्गावर आम्ही आंदोलन केलंय, निवेदन दिलंय, पण एक कुंभकर्णाच्या निद्रावस्थेमधलं सरकार जर जागे झालं नाही तर शूरवीर भगतसिंगचा सुद्धा त्यांना आम्ही रंग दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि भारतीय जनता पार्टी जोपर्यंत सर्वसामान्य जनतेला न्याय मिळणार, शेतकरी, कष्टकरी, दुकानदार, व्यापारी, लॉरीवाले, ठेलीवाले, टॅक्सीवाले, ट्रकवाले या सगळ्यांना न्याय मिळणार नाही, बेरोजगारांना भत्ता मिळणार नाही, तोपर्यंत भारतीय जनता पार्टी हे स्वस्थ बसणार नाही. आंदोलन अधिक आम्ही तीव्र करू असं आम्हाला नम्रपणे सांगायचं. आणि म्हणून महाआघाडी सरकार, तुम्ही जे बोलले होते ते करा, जागे व्हा, नाहीतर जनतेच्या संतापला तयार व्हा, हे देखील मला नम्रपणे करा.
किती प्रमा किती प्रमाणामध्ये वीज बिल माफ आहे?
Audio Jungle.